Congress ने लोकसभेसाठी इच्छुकांचे अर्ज मागवलेले आहेत. आठ जानेवारीपर्यंत इच्छुकांचे अर्ज घेणार आहेत. निष्ठावंत आणि अनुभवींना प्राधान्य दिलं जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं जात आहे. तर Congress आमदार विकास ठाकरे यांनी अशी माहिती दिलेली आहे. तर अठ्ठेचाळीस पैकी काही जण आमच्या संपर्कात असल्याचं सुद्धा आशिष देशमुख यांनी सांगितलेलं आहे. तर Congress ने लोकसभेसाठी इच्छुकांचे अर्ज मागवलेले आहेत. आठ जानेवारीपर्यंत इच्छुकांचे अर्ज घेतले जाणार आहेत.
Loksabha निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांचे अर्ज आणि यादी पाठवण्याची सूचना प्रदेश Congress ने जिल्हाध्यक्ष आणि शहराध्यक्षांना दिलेल्या आहे. आपल्यासोबत आमदार विकास ठाकरे आहेत, नागपूर शहर अध्यक्ष Congress चे. हो, कशा प्रकारच्या सूचना आलेल्या आहेत, कधी आलेल्या आहेत आणि काय त्यात म्हणण्यात आलेलं आहे?
आम्हाला कालच सूचना आल्या आहे प्रदेश अध्यक्षांच्या निर्देशनानुसार की आपण नागपूर शहरातील जे काही इच्छुक उमेदवार आहेत त्यांना अर्ज त्यांनी सादर करावे शहर Congress मध्ये आणि ते मग आम्हाला प्रदेश Congress कडे पाठवायचे आहे. तर आम्ही श तशी सूचना शहरातील सगळ्या Congress च्या आमचे कार्यकर्ते नेते मंडळींना दिले आहे की जे कोणी इच्छुक असेल त्यांनी आपलं नाव देवडिया Congress भवनमध्ये सुचवावं एक अर्ज करून, आणि आम्ही नऊ तारखेला ते अर्ज सगळे प्रदेश Congress ला पाठवणार आहे. आठ तारखेपर्यंत हे अर्ज जे कोणी इच्छुक उमेदवार असेल त्यांनी तिथे भरायचे.
काय चित्र राहिले Congress चे नेते म्हणून काय वाटतं?
मला वाटतं Congress राज्यभरात सगळ्याच जागा लढवते आजपासून नाही केव्हापासून, आणि Congress चे राज्यभरात प्रत्येक बूथवर मतं आहेतच. तर मला वाटते की Congress ने ही तयारी करणं चांगलं आहे. जेव्हा केव्हा आघाडी होईल आणि ज्या जागा सोडल्या जातील तेव्हा त्या जागांवर विचार करावा लागणार आहे, परंतु आपली पूर्वतयारी पाहिजे म्हणून Congress ने हे पाऊल उचललं असावं असं मला वाटतं.
धन्यवाद. कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, नागपूर.
Congress ने जरी अठ्ठेचाळीस Loksabha मतदारसंघातून इच्छुकांचे अर्ज मागवले असतील तर याच्यातले पुष्कळसे इच्छुक हे आमच्यासोबत भारतीय जनता पार्टीसोबत संपर्कात आहे. त्यामधले काही प्रभावी त्या मतदारसंघामधले नेते असतील तर नक्कीच सकारात्मक दृष्टिकोन ठेवून त्याबद्दल आम्ही विचार करू.